शिक्षकांवर शाळेव्यतिरिक्त इतर कामेही सोपवली जातात. यामध्ये निवडणुकीची कामे असतील, शासकीय सर्वे असतील किंवा इतर अशैक्षणिक कामे असतील, अशा प्रकारची बरीचशी कामं ही शिक्षकांकडून करून घेतली जातात. परंतु आताच्या घडीचा महत्त्वपूर्ण निर्णय हा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर नियुक्त शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी कोणता निर्णय घेतला आहे, यासाठी काय कार्यवाही केलेली आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा मित्रांनो, काय बातमी आहे तर या ठिकाणी बघा, विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं कमी करण्याबरोबरच शिक्षकांवर शाळा व्यतिरिक्त कामाचा भार देखील कमी करण्याचा संकल्प राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केला आहे. शिक्षकांना शाळा व्यतिरिक्त निवडणुका आणि इतर कामाचाही ताण असतो, त्यावरून शिक्षक वर्गात नाराजीचा सूर आहे. त्यामुळे शिक्षकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मंत्री दादा भुसेंनी शिक्षक आणि अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. शिक्षकांसोबत झालेल्या बैठकीत विद्यार्थ्याप्रमाणेच शिक्षकांवरील असलेलं अतिरिक्त कामाचं ओझंही कमी करण्याचं आश्वासन दादा भुसेंनी दिलं. शिक्षकांकडे निवडणुका, शासकीय सर्वे आणि इतर कामे दिली जातात, त्यावरून राज्यातील शिक्षकांमध्ये नाराजीचा सूर असतो. त्यावर काही उपाययोजना करता येतील याचा आढावा दादा भुसे यांनी घेतला. दरम्यान लवकरच शिक्षक संघटनांसोबत चर्चा करून त्यांची पेन्शनवर तोडगा काढला जाईल, तसेच त्यांची शाळा व्यतिरिक्त कामे कमी करण्यासंदर्भात चर्चा करण्यात येणार आहे. राज्याचे नवनियुक्त शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज्याच्या शिक्षण विभागाचा रोडमॅप तयार करण्यात येणार असल्याचं सांगितलं. विद्यार्थी, पालक, शिक्षक सर्वांशी चर्चा करून प्राधान्यक्रम ठरविणार आहे. नाशिक जिल्ह्यात आदर्श शाळांची संख्या 200च्या वर आहे. स्वच्छतागृह, शाळा दुरुस्ती, एखादी शाळा सुरू करणे असे अनेक उपक्रम राबवणार असल्याची माहिती दादा भुसे यांनी दिली. ज्या संवेदनेने त्यांनी शिक्षण विभागाची जबाबदारी माझ्याजवळ दिली आहे, हे एक मोठं आव्हानात्मक काम आहे, परंतु सर्व विभाग झपाटून काम करेल. सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याला केंद्रबिंदू मानून आम्ही येणाऱ्या काळात चांगल्यात चांगले काम करून दाखवण्याचा प्रयत्न करू, असे दादा भुसे यांनी म्हटलं. प्रत्येक शाळेच्या दारी शिक्षण मंत्री दिसणार. या विभागात रिझल्ट ओरिएंटेड काम दिसेल. शालेय शिक्षण मंत्री यापुढे तुम्हाला गाव खेड्यामध्ये शाळांमध्ये व्हिजिट करणारे दिसतील. शिक्षण विभाग देखील शाळेच्या दारी यापुढे नक्कीच दिसेल. एकंदरीत गरिबातील गरीब विद्यार्थ्याला चांगलं शिक्षण मिळवण्याचा प्रयत्न आपण सर्व मिळून करू, असेही दादा भुसे म्हणाले.